तर माझी मैत्रीण दीपाली हिचं लग्नाचा कार्यक्रम आहे आणि हळदीचे व्लॉग तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर चला व्लॉग कंटिन्यू करा. ओके.
एक मिनिट इकडे पटकन ये बरं, लवकर इकडे नवरी येते तिकडं.
इथे या साईडला. थोडं पुढे या. बस बस. वेट वेट वेट, थोडं पाठी या तुम्ही.
मामा या पाठी, या पाठी, पाठी या, या पाठी या. चला या तुम्ही दोघं या. हो या, नवरी येते या.
हॅलो.
हम्म हम्म.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्या आदर्शांना वंदन, आपण सर्वांनी वंदन करायचं आहे आणि माझ्यासोबत त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
सर्वांनी सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीय पाणाति पाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि
तुझी बहीण पूर्ण करते ना, तिला सांग आडव्या कॅमेऱ्याने कर.
कुठे करते?
सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कॅमेरा असता तर गेले असते, मोबाईलने कसं आहे.
सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. इंदस्स सिरिपाद सरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुय्येन मेतेन लभामि मोक्षं. पुष्पं मिलायते यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव. घनसारपतितेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं समृद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागता. बुद्ध धम्मं च संघं सुगततनुभवा धातवो धातुकपे लंकाय जम्बुदीपे तिदसपुरवरे नागलोके च थूपे सब्बे बुद्धास्स बिम्बे सकलदश दिशे केशलोमादि धातु वन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि. वन्दामि चेतियं सब्ब सब्बठाने सुपतिष्ठित शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. दोघांनी बुद्धांच्या प्रतिमेला पुष्प व्हायचे.
सकल विद्या विदुरज्ञां सुजेवां निमल चक्षु गभीर घोषं गौरवण्णं सुखाय अभय चित्त निभय कामं सुरत धम्मं सुपेमां विरत रज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापते ज्ञान सत्संगते शास्त्र शासन मते बुद्धि तेजा पंकजा नरवरा रत्त स्वजन उद्धारा भगवंत आमुचा खरा भक्त काजा चौदार संगरे शस्त्र धरिता करे कांपला अरे उरे रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिला अगतिका मार्ग साजा राष्ट्र घटना कृते शोभते भारते महामानव बोलते सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. बाबांच्या प्रतिमेला पुष्प व्हायचे. परित्राण पाठ. विपत्ती पटी विहाय सब संपत्ती सिद्धिया सब रोगा विनाशाय भवे दिग्घायुदायकम सब दुःखा विनाशाय भवे निब्बाण संतिके भन्ते अनुग्रहण कत्वा परितं वृत्त मंगलम समन्ता चक्रवालेषु अत्रां गच्छन्तु देवता सद्धम्म मुनिराजस्स सुनन्तु सग्गमोक्षदं धम्म सवन कालो अयं भदन्ता धम्म सवन कालो अयं भदन्ता धम्म सवन कालो अयं भदन्ता. ये संता संत चित्ता ती शरणं शरणा एतं लोकं तरेवा भूमा भूमा च देवा गुणगण गहन व्यावता सब्बकालम एते आयुंत देवावर कनकमये मेरु राजे वसंतो संतो संतो सहेतु मुनिवर वचनां सोतु मग्ग सुमग्ग सब्बेसु चक्रवालेसु यक्ख देवाच ब्रह्माणो य अम्मेहि कत्तं पुय्यं सब्ब संपत्ति साधकं सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा शासनरता पमादरहिता होन्तु आरक्षासु विशेषतो शासनस्य लोकच्च उडिडं भवतु सब्बदा शासनप्पे च लोकच्च देवा रक्षन्तु सब्बदा सद्वे सुखी होन्तु सब्बे परिवारहि अत्तनो अनिग्घा सुमना होन्तु सह सब्बे हि यातिभिः.
राजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अग्निमतो वा उदकतो वा पिशाचतो वा खानुकतो वा कनकटतो वा नखततो वा जनपदरोगतो वा असधम्मतो वा असंदिष्ठितो वा सपुरिसतो वा चंडहत्ति अस्समिगणेन कुकरहि विच्छिक मणिसपदीपि अच्छतरच्छ सुकरमैस यक्षरक्कसादिः नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्वतो वा सभ्ये आरखंगहन्तु. यतरा देवता अभिकंताय रत्तिया अभिकंतवन्ना केवल कंप जेतवनं ओभासित्वा एन भगवा तेनोपसंकमे उपसंकमित्वा भगवन्तं अभिवादित्वा एकमन्तं अट्ठासी एकमन्तं थिता खोसा देवता भगवंत गाथाय अज्जभासी. बहुदेवा मनुष्याच मंगलानि अचिन्तयो अकडखमान सोन्तानं ब्रूहि मंगलमुत्तमम्. असेवना च बालान पंडितानच सेवना पूजा च पूजनीयान एतं मंगलमुत्तमाम्. पतिरूपदेशो वासो च पुब्बे च कत्तपुय्यता अत्त समापनिधि च एतं मंगलमुत्तमाम्. बाहु ससच्च सीपच्च विनयो चो सुसेखितो सुभाषिताच या वाचा एतं मंगलमुत्तमाम्.
मुलाला बोलवू? मुलाला
माता पितृ उपट्ठानं पुत्तदारस्य संगहो अनाकुलाच कम्मन्ता एतं मंगलमुत्तमाम्. दानच्च धम्मचर्याच्च यातकानच्च संगहो अनुवज्जानि कम्मानि एतं मंगलमुत्तमाम्. आरती विरति पापा मज्जपानाच संयमो अप्पमादो च धम्मेषु एतं मंगलमुत्तमाम्. गारवो चो निवातो च संदिठी च कतयुता कालेन धम्मसवणं एतं मंगलमुत्तमाम्. खंती च सोवच सत्ता समनानच्च दस्सनां कालेन धम्मसाकच्छा एतं मंगलमुत्तमाम्. पुटस्स लोकधम्मेहि चित्तं यसन कंपते असुखं विरजं खेममेतं मंगलमुत्तमाम्. एतादिशानि कत्वा न सब्बत्थं पराजिता सब्बत्थ सोन्ति गच्छन्ति तं तेषां मंगलमुत्तमाम्. यानंतर वधूवरांकडून त्यांच्या प्रतिज्ञा वधून घेणार आहोत.
तथागत भगवान बुद्ध आणि महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय आणि बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करतो की मी धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवनाचे नियमित पालन करेन. मी आयुष्यमान्य दीपाली हिचा पत्नी म्हणून स्वीकार करतो. हे समस्त जनास जाहीर असावे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद. त्यानंतर वधूकडून त्यांच्या प्रतिज्ञा वधून घेणार आहोत.
भगवान बुद्ध आणि महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
भगवान बुद्ध आणि महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय आणि बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करते की मी धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवनाचे नियमित पालन करेन.
यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय आणि बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करते की मी धार्मिक सामाजिक वैवाहिक जीवनाचे नियमित पालन करीन. मी आयुष्यमान रणजित यांचा पती म्हणून स्वीकार करते.
मी आयुष्यमान रणजित यांचा पती म्हणून स्वीकार करते.
हे समस्त जनास जाहीर असावे.
हे हे समस्त जनास जाहीर असावे.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद. आपण या ठिकाणी वधूवरांकडून त्यांच्या प्रतिज्ञा वधून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ज्या क्षणाची वाट पाहत आहात तो क्षण या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे. सर्व पाहुण्यांना पुष्प मिळाले असतील असे गृहीत धरून शेवटच्या जयमंगलाष्टगाथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना एक सूचना देऊ इच्छितो. ज्या वेळेला मी सरते शेवटी नरो सपय्यो असा शब्द उच्चारेल त्यावेळेला प्रथमतः वधूने वराच्या गळ्यात पुष्पमाला अर्पण करायची, त्यानंतर वराने वधूच्या गळ्यात पुष्पमाला अर्पण करायची आणि आपण बसलेल्या सर्व आशीर्वाददात्यांनी आपल्या हातातील सुमनांचा त्यांच्या अंगावरती वर्षाव करून जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. वाजंत्रीवाले असतील त्यांनी सुद्धा फक्त दोन सेकंदासाठी वाजंत्री वाजवायची आहे.
समोर आहेत ना ते कॅमेरामॅन मध्ये
फक्त वधूवरांचे पालक त्यांनी वरती यायचं आहे. वधूवरांचे पालक त्यांनी वरती यायचं आहे, स्टेजवरती यायचं आहे.
मध्ये येते.
पालक.
हे बाबा तुम्ही साईडला हो ना जरा.
दादा अशी सरकार क्रॉस बाय.
वाजंत्रीवाल्यांना विनंती आहे की मी सांगेल त्याच वेळेला फक्त दोन सेकंदासाठी वाजवायचे. मी सांगेल तेव्हा, आता डबडब करू नका मध्येच. वधूवरांचे पालक त्यांनी वरती यायचं आहे. येताना आपल्या पायातील चप्पल अथवा बूट या परिणय स्थळाच्या खालीच ठेवून यायचं आहे.
या साईडला आहे ना, या साईडला, या साईडला, त्या साईडला जा, त्या साईडला ते मागून दिसून दिसत.
त्या ह्या साईडला आले का मी त्या साईडला येतो, दोन्ही त्या साईडला येतात. एक मिनिट बाबू, थांब जरा,
वधूचे पालक अर्दले साहेब कुठे आहेत? या लवकर. अरे बाबा, तुम्हाला सांगितलं ना वाजवू नका म्हणून, अजून नाही वाजवलं तरी चालेल, ठेवून द्या खाली.
मी इथे उभा राहू का काका? इथे उभं राहू का? मी म्हणलं तुम्हाला एक उभं राहता. हा, ते त्या ड्रेस घ्या तसं बरोबर.
हॅलो. बाहू सहस्रमभिनी गिरिमेखलं उदित घोर ससेन मार धानादिधम्म विधिना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि. मारातिरेकमभियुक् जित सपरति घोरं पनालवकमखं मथदयख्रं खन्ति सुदंत विधिना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि. नालागिरी गजवर अतिमात्तभूत दावगिचक्कमसनीव सुदारुणंत मेतंबुसेक विधिना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जय मंगल.
मी आहोत त्या साईडला आले. मग मेन अँगल
उक्खित खग्गमतिहत्त सुदारुणंत धावन्ति योजन पथा गुलिमालवंत इद्विभिसंखत मनो जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि.
एक साईडला हो ना, मला वरती सगळे शो.
कत्वा न कट्टमुदरं इव गप्पिनीया चिंचाय दूटवचनं जनकाय मध्ये संतेन सोम विधिना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि.
नाही, तिकडून हे होतात ना.
सच्च विहाय मति सचकवाद केतु वादाभिरोपित मनम अति अंधभूत पय्यापदीप जलितो जितवा मुनिंद्रो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि. नंदोपनंद भुजगं विविधं महिद्वी पूतेन थेर भुजगेन दमापयन्तो इद्दुपदेश विधिना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि. दुग्गाहदीट्ठ भुजगेन सुदट्टहत्तं ब्रह्मा विसुद्विज्योतिमेध्वी बकाभिधान यानागदेन विधिना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जयमंगलानि. यानंतर शेवटची गाथा राहिलेली आहे आणि शेवटच्या गाथेच्या सरते शेवटी मी नरोसपय्यो असा शब्द उच्चारल्यानंतर प्रथमतः वधूने नंतर वराने एकमेकांच्या ग-, अंगावर एकमेकांच्या गळ्यात हार घालायचे आहे आणि आपण सगळ्यांनी आपल्या हातातील सुमनांचा त्यांच्या अंगावरती वर्षाव करून जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि त्याच वेळेला वाजंत्री वाजल-, वाल्यांनी फक्त दोन सेकंदासाठी वाजंत्री त्यावेळेला वाजवायची.
पुढे नाही यायचं, जागेवरनच टाका.
दुसरी एक महत्त्वाची सूचना आहे, वधूवरांनी एकमेकांच्या गळ्यात हार घातल्यानंतर आपण लगेचच कोणी जागेवरून उठू नका, कारण तुम्ही सर्व या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आला आहात. जोपर्यंत वधूवरांना आशीर्वाद दिला जात नाही तोपर्यंत आपण आतापर्यंत जसं शांततेचं सहकार्य दिलंय त्याच पद्धतीचं फक्त एक तीन ते चार मिनिटाचं शांततेचं सहकार्याची अपेक्षा करतो आणि शेवटच्या गाथेला सुरुवात करतो. ये तापि बुद्ध जय मंगल अष्टगाथा यो वाचको दिन दिने सरते मतंदी हित्वाननेक विविधानि चुपद्दवानि मोखं सुखं अधिगमेयो नरो सपय्यो. स्टार्ट.
टाका फुलं.
जोरदार टाळ्या. टाळ्या टाळ्या.
धन्यवाद. वाजंत्रीवाल्यांनी सूचनेचं पालन केल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार मानतो. फक्त वधूवरांचे पालक इथं थांबतील, बाकीच्या सगळ्यांनी खाली जायचं आहे.
कुठे गेली?
अहो, अजून आशीर्वाद तर होऊ द्या.